त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं सिलेंडर आहे रेस्युमिटर मीटरच्या आत आहे तुम्ही रेग्युलेक्शन फक्त मलाच राहतात बाकी त्यांना जात नाही होता पुढे शोर्माववाला आहे वाला आहे वडापाव वाले आहे सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात सर्वांच्या दोन दोन सिलेंडर चालतात नाही मी बोलते दादा मी एवढं दोन वर्षापासून केलंय नवरात्रीला बंद दिवाळीला बंद गणपतीला बंद असं होऊ शकत नाही या रस्त्यावर कोण पैसे नाही घेत का विदाऊट पैसे पण लावून देणार नाही जा, जागेवाले स्वतःला शाणी समजणार आहे भैया लोक स्वतःला शाणी समजणार पाठी माझे एक तिचा धंदा पण करणार ना दादा पाठी लावून हाडणार हसणार माझ्यावर माहिती आहे का तुम्हाला हा हे बघा कुठ विकणार आहे हा हे इथं बघा इथं बघा दोन नंबरच्या लोक बसतात इथे सगळे एवढे लोक बसतात येऊन केला म्हटलं माझी ऐकत नाही तेवढी द्यायची तरी घेतात बोलतात सर्वांतात पोलिसांच्या जातात केडीएमसी ची जातात सर्वांच्या जातात आणि सर्व येऊन मला विचारतो रात्रीच तुला परमिशन भेटली आहे त्याचे काम कर तुम्ही गाडी इथे लावून टाकले तर माझं म्हणणं काय ह्या लोकांना हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटतो ना मला इथे टपरी टाकून द्या दादा टपरीच टाकतो ना सर आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा सा फोटो द्या मला लावून मला राज साहेबांनीच पाठवलंय तुला भेटायला मी त्यांना जर मनात रोट करते ना सर तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत मला साहेबांनीच पाठवलंय त्याचं काय प्रॉब्लेम मला बघून घ्या म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलंय गाडी टाका मी बघतो मी याच्यात पॉईंट आउट करू शकतो दादा आणि परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला जो ते, ते बोलले की रोज जेसीपी घेऊन फिरेल मी रोज सर्वांच्या धंदे बंद करायला हा तर ऐका ना इलेक्शन काही संपलं मी जेसीपी घेऊन फिरतो आता माझ्याकडे व्हिडिओ ऐकू आहे का आली व्हिडिओ काढून गेली आज आली व्हिडिओ पाहिजे सर्वांचे धंदे चालू आणि मी तुम्हाला लिहून ते माझ्याकडून लिहून घ्या गॅरंटी सांगते हे जे इथे जे धंदे लावतात तीस वर्षापासून लावतात चाळीस वर्षापासून लावतात रोज लावेल हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे दीडशे मीटरच्या आत सिलेंडर रोज दिसेल दादा तुम्हाला रोज मी कसं कसं रोज कर, कंप्लेंट टाकू दादा रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू हे सगळं खोटं आहे हे सगळं खोटं इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली ही जी पूर्ण गल्ली हे सगळं दा ना दादा हे रोज लावते रोज राहून माझ्याकडून येऊन घेण्याच मी आंदोलनाला बसते दादा हे सगळं खोटं आहे मी प्रोसेस रोज धंदा करायचा काही काय खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः थोड सत्तात असा थोडं सतत थोडं एक मिनिटं सतत हे मग लोक ही टपरी कशी टाकली अशी आडवी टपरी टाकली ह्याला शिकतो हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आज बसवली इथं बसवते त्याच्यावर मी ओके वरती लॉकडाऊन अनेक माणूस द्यायला ठेव आहे त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही कुठलीही प्रॉपर्टी तोडायची आता हा हा एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता आहे बाकी आयुक्तांची साहेब बोलतो ठीक आहे चाल जाऊ चाल लढायचं नाही रडून व्हिडिओ करायचे नाही मराठी मराठी माणूस हा लढत नाही बिंदास लावू लढायचं नाही कोणी आलं आपल्या टीमला बोलो हे सगळे तुझ्या सोबत आहेत तरी काही अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं मला फोन केला तर मला वाटायला अर्धा तास लागेल अर्धा तास येईल त्याच्या पुढे मला तुझा एकही लढतानाचा व्हिडिओ आला नाही पाहिजे